Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पिंपळनेर पहलगाम आतंकवाद्याच्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ शहरात निषेध मोर्चा. पहलगाम येथे जिहादी आतंकवाद्यांचा भ्याड हल्ल्याचा आणि पश्चिम बंगाल येथे होत असलेल्या अमानवी छळ अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा सायंकाळी सात वाजता काढण्यात आला. पहलगाम येथे जिहादी आतंकवाद्याच्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी पिंपळनेर शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने मूक मोर्चा सायंकाळी सात वाजता काढण्यात आला. सदर मोर्चा हा गांधी चौक येथून सुरू होऊन शहरातील मुख्य मार्गाहून निघत पाकिस्तान विरोधात घोषणा देण्यात आल्या. सदर मोर्चा पुन्हा गांधी चौक येथे पोहोचून सभेत रूपांतर झाले. यावेळी समाजातील वेगवेगळ्या नागरिकांनी आपली भूमिका मांडत राष्ट्रासाठी एकत्र येण्याचे आवाहन केले. केंद्र सरकार यावर निर्णय घेईलच, अशा भ्याड हल्ल्यात नागरिकांनी एकत्र येऊन जगाला आपली ताकद दाखविली पाहिजे, असे आवाहन भाषणातून व्यक्त करण्यात आले. या मोर्चात सर्वपक्षीय पक्षाचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वधर्मीय बांधव मोर्चात सामील झाले व आपला तीव्र निषेध नागरिकांनी दाख नोंदवून पिंपळनेर पोलिसांना निवेदन समस्त नागरिकांनी दिले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, पिंपळनेर, साक्री.
भारताच्या जम्मू काश्मीर येथे पहलगाम येथे जे पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद्यांनी, जिहाद्यांनी निरपराध लोकांवर अत्याचार केला, त्यांना मारण्यात आलं, त्याचा तीव्र निषेध पिंपळनेर शहरातील सकल हिंदू समाजातील सर्व हिंदू समाज आणि ग्रामस्थ यांच्या वतीने आम्ही करीत आहोत. आणि शासनाला विनंती आहे की याच्यानंतर अशा घटना घडणार नाहीत, याच्यासाठी या विकृत मानसिकता असणाऱ्या जिहादी लोकांचा अत्यंत कठोर पद्धतीने बंदोबस्त करावा, एवढीच एक अ, अपेक्षा आम्ही शासनाकडून व्यक्त करतो. आणि याच्यानंतर सर्व समाजाने, सर्व लोकांनी एकत्रित येऊन या सर्व विकृत मानसिकतेविरुद्ध एकत्रित लढा द्यावा, संघर्ष करावा आणि आपलं राष्ट्रप्रेम आणि आपला राष्ट्रधर्म हा जागृत ठेवावा व आपली अस्मिता आणि स्वाभिमान नेहमी जागृत राहील याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे.
भारत माता की
जय.
काश्मीर येथील पहलगाम पर्यटन क्षेत्रात जो काही भ्याड आतंकवादी हल्ला हिंदू समाजाच्या बऱ्याच निष्पाप व्यक्तींचा बळी या आतंकवादींनी घेतलेला आहे, तरी त्याच्या निषेधार्थ पिंपळनेर शहर समस्त हिंदू समाज व ग्रामस्थ यांच्यातर्फे जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला. यासाठी समस्त हिंदू बांधव पिंपळनेर हे उपस्थित होते व मूक मोर्चा हा पूर्ण पिंपळनेर गल्ली, पिंपळनेरच्या गल्ली, नंतर नगर, जवळपास सर्व क्षेत्रात हा मोर्चा निघाला व याला भरभरून प्रतिसाद असा मिळाला. तरी समस्त पिंपळनेर हिंदू समाजातर्फे या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय भारत.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.